हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. एक छान आणि माहितीपूर्ण अशा व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण व्हिटामीन बी ट्वेल्वविषयी व्हिडिओ बघणार आहोत. हाडांना पोकळ बनवते व्हिटामीन बी ट्वेल्वची कमतरता. पाच पदार्थ खा, भरभरून व्हिटामीन्स मिळतील. व्हिटामीन ए आणि व्हिटामीन डी प्रमाणेच व्हिटामीन बी ट्वेल्वची कमतरताही अनेकांमध्ये उद्भवते. व्हिटामीन बी ट्वेल्वची कमतरता असणं एक गंभीर समस्या बनली आहे. यामुळे मांसपेशी कमकुवत होतात, ज्यामुळे थकवा येणं, हार्टबीट वाढणं, चालण्या फिरण्यास त्रास होणं अशा समस्या उद्भवतात. केस वेळेआधीच पांढरे होणं आणि स्किनवर सुरकुत्या येणं अशा समस्या व्हिटामीन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे उद्भवू शकतात. व्हिटामीन ए आणि व्हिटामीन डी प्रमाणेच व्हिटामीन बी ट्वेल्वची कमतरताही अनेकांमध्ये उद्भवते. महिला आणि लहान मुलांमध्ये व्हिटामीन बी ट्वेल्वची कमतरता सर्वाधिक असते. जेवणात, नाश्त्यात काही पदार्थांचा समावेश करून ही कमतरता भरून काढता येऊ शकते. व्हिटामीन बी ट्वेल्व अन्नातील प्रोटीन्सशी संबंधित आहे. अन्नात लाळ मिसळल्यानंतर तोंडात प्रक्रिया सुरू होते. व्हिटामीन बी ट्वेल्व लाळेमध्ये हॅप्टोकोरिन कोबालामिन बाइंडिंग प्रोटीन्सशी बांधले जाते. वनस्पतीयुक्त पदार्थांमध्ये नैसर्गिकरित्या व्हिटामीन बी ट्वेल्व नसते, पण फोर्टिफाईड तृणधान्ये, मजबूत पौष्टिक यीस्ट हे व्हिटामीन बी ट्वेल्वचे चांगला स्रोत आहे. एक केळी. रोज एक केळी खाल्ल्याने व्हिटामीन बी ट्वेल्वची कमतरता दूर होण्यास मदत होते. म्हणून नाश्त्यामध्ये केळीचा समावेश करा. केळी खाल्ल्याने बराच वेळ भूकही लागत नाही. अनावश्यक क्रेव्हिंग्स टाळता येतात. दोन प्लांट बेस्ड दूध. दूध आणि डेअरी प्रोडक्ट्स व्हिटामीन बी ट्वेल्वचा चांगला स्रोत आहे. काही लोक दुधाच्या सेवनाने पोट फुलण्याच्या समस्या उद्भवू शकतात. सोया मिल्क किंवा राईस मिल्कचे सेवन करू शकता. तीन पालक. पालकाची भाजी पोषक तत्वांचा खजिना आहे. यात शरीरासाठी आवश्यक असणारी अनेक पोषक तत्व असतात. व्हिटामीन बी ट्वेल्व बरोबरच आयरन, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅशियमचा उत्तम स्रोत आहे.
चार. मशरूम. मशरूम शाकाहारी लोकांच्या आवडत्या भाजींपैकी एक आहे. यात व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे प्रमाण जास्त असते. मशरूम खाल्ल्याने अनेक व्हिटॅमिन्स शरीराला मिळतात. सॅलेड, सँडविच, भाजी कशातही मशरूम घालून तुम्ही खाऊ शकता. मशरूम खाल्ल्याने व्हिटॅमिन डी मिळण्यासही मदत होते. पाच. दही. उन्हाळ्याच्या दिवसात दही खाल्ल्याने अनेक गंभीर आजारांपासून बचाव होतो. दही खाल्ल्याने शरीरातील व्हिटॅमिन्स बी ट्वेल्वची कमतरता दूर होण्यास मदत होते. याशिवाय दही, ताक, कढी कशाही स्वरूपात दह्याचे सेवन करू शकता. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच छान नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.